नमस्कार. दिनांक एक मार्च रोजी कोकणातील अतिशय अल्पावधीत सर्वसामान्यांचं आपलं असं ठरलेलं जे कोकणसाद चॅनेल आहे, या चॅनेलचा वर्धापन दिन एक मार्च रोजी संपन्न होत आहे. या कोकणसाद चॅनेलच्या सर्व कर्मचाऱ्यांना, व्यवस्थापकांना आणि कोकणच्या सात चॅनेलच्या परिवाराला मी नकुल पार्सेकर मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर पत्रकारिता हा एक वेगळा विषय वेगळ्या अर्थाने आज सगळीकडे चर्चेला येत असताना कोकणसाद लाईव्हने लाईव्हने आपली विश्वासार्हता तर जपलीच आहे, परंतु त्या त्या विश्वासार्हतेबरोबर सामाजिक बांधिलकीचे अनेक उपक्रम आज कोकणसाद प्रभावीपणे राबवत आहेत, ज्या उपक्रमांचा उपयोग सर्वसामान्य माणसांना होत आहे. अशा अल्पावधीत विश्वासार्हता, सामाजिक बांधिलकी आणि रोखठोक रो विचार मांडून जे सत्य असेल ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या या चॅनेलला शुभेच्छा देतो. धन्यवाद.